अगं सोम्या आला तिकडून, मी बसलो होतो मोबाईल डवचं. सोम्यानं म्हणला
कांदा वळाल ती मोबाईल डोसत किती वेळ बसतो? कांद्याला पाणी द्यायचं कळाले का?
तुझं इंजिनियरचं नॉलेज मला पाजळू नको. मला मी बालपणापासून शेती करत आलो, कधी पाणी द्यायचं आणि कधी काय करायचं मला समज माहिती आहे.
कांदा वाळाल ती पाणी कधी देणार?
वाळू दे ना हो, माझं तुकडं पडू दे. माझी मी बघन की द्यायचं.
माझं काय माझं आपल्या दोघांचं आता तुमच्या एकट्याचं काय नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या डेली ब्लॉगिंगमध्ये. तर सकाळच्या 9 वाजलेत आणि माझा स्वयंपाक पण आवरून झाला आहे. आता थोड्या वेळाने जेवण करावं म्हणलं. नंदूला कॉल पण केला मी आता थोड्या वेळापूर्वी, पण नंदू काय फोन उचला नाही. बाहेर जाऊन बसलाय नंदू आणि फोन उचला नाही. तर हा माझा भाचा आहे सोहम. सोहम जा मामाला बोलून आण जा, मामाला सांग मामीनं जेवायला बोलवलंय, जेवण झालंय म्हणा, परत शेताला जायचं, जा मामाला बोलून आण जा. तर सोहम गेलाय मामाला बोलवायला, तोपर्यंत आपण ताटं घेऊन जेवण वाढवून तयार करून ठेवू ताटं.
नेमका मामा गावात गेला असेल का शेताकडे गेला असेल? 100% शेताकडे गेला असेल. सायकल घेतो आता, शेताकडे जातो. इथं बसलायस हर?
का रे, काय झालंय?
मामीने तुला जेवायला बोलवलंय, समजा गाव हिंडून आलो, इथं बसलायस होय कांद्यात?
मग आपल्या हक्काच्या शेतात बसायचं नाही, कांद्यात बसायचं नाही तर बसायचं आहे कुठं मग? जणू का असं काय कुठली 10 लाखाची चोरी केली होती तर बोला लागलाय.
जेवायला बोलवलंय.
कुणी?
सकाळी जेवलायस का?
नाही का अजून.
मग चल की जेवायला.
चलतंय जा. काय करतो आता वाजायला त्या 9:30.
हं.
जा तुझे तू जेवण करून शाळेला जा.
हं.
मला काय भूक नाही, माझे मी बघतो आणि मामीला सांग येतो म्हणलंय म्हणावं.
हं.
हा, जा.
काय झालं, मामा नव्हता का?
आधी गावात गेलो, गावात कुठंच दिसला नाही. पुन्हा शेताकडे गेलो, शेतात कांद्याच्या रानात होता. मी त्याला म्हणलं मामीनं जेवायला बोलवले.
ताटं
त्यानं म्हणला सांगितलं तरी मी म्हणला हाड कुत्र्या येऊ नको, मामीला बी मारीन तुला बी मारीन, जा मामीला सांग जा.
कुत्रा म्हणला का?
हा कुत्रा म्हणला.
आणि मामीला पण मारेन,
मामीला बी मारीन तुला बी मारीन असा म्हणला.
चल मग आपण जाऊन बघू, दाखवू कुठे आहे. चल.
कोण आहे?
सायले, कशाला आले
सोमला पाठवलं होतं तुम्हाला जेवायला, तर काय बनवलं जेवायला?
तू? कशाला आले शेताकडे?
तुम्हाला बोलवायला नाही जेवायला.
अगं मग घरनं एवढ्या लांब चालत येजीस तर घरनं येतानाच डबा घेऊन यावं का? आपण दोघं पण कसलं मस्त वावरात जेवण केलं असतं इथं.
सोहम पशी तुम्ही काय म्हणलो? मग जेवायला चल म्हणलो सोहम, तुम्ही म्हणता हाडकुत्र्या म्हणलो का?
काय म्हणलंय सोहम सोम्याला?
हा
अगं सोम्या आला तिकडून, मी बसलो होतो मोबाईल डवच. सोम्यानं म्हणला
ही कांदा वाळाला ती मोबाईल डोसत किती वेळ बसता? कांद्याला पांद्याच कळाले का?
तुझं इंजिनियरचं नॉलेज मला पाजळू नको. मला मी बालपणापासून शेती करत आलो, कधी पाणी द्यायचं आणि कधी काय करायचं मला समज माहिती आहे.
कांदा वाळाला ती पाणी कधी देणार?
वाळू दे ना हो, माझं तुकडं पडू दे, माझे मी बघन की द्यायचं
माझं काय, माझं आपल्या दोघांचं आता, तुमच्या एकट्याचं काय नाही.
देईन की माझे मी पाणी. मला माहित आहे की एका दाण्यापासून 1000 दाणं कसं करायचं ही शेतकऱ्याला परफेक्ट माहिती आहे. आणि तेवढे
मी पण शेतकऱ्याचीच मुलगी आहे, मला पण माहित आहे.
माहित आहे, मग तेवढं आमचं बी झालंय शिक्षण, आम्हाला समजा माहित आहे.
इंजिनियर
उगाच ती इंजिनियर केलंय शिकले सारखं ज्ञान पाजळू नका इथं आम्हाला. आम्हाला कळत आहे समजा कुठं काय करायचं.
बरं जेवायला चल म्हणलं तुम्ही काय म्हणलो? मामीला पण मारेन, तुला पण मारेन.
आणि मी कधी म्हणलंय तसं ग?
मला सांगितलं की सोहमनं
मी फक्त सोम्या आला होता, सोहमला म्हणलं मला भूक नाही माझी, मी दुपारी येऊन जेवण करतो, मला थोडं शेतात काम आहे म्हणलं.
हे काम आहे मोबाईल बघायचं.
आता तर मोबाईल बघत बसलोय, मग मोबाईल बघितलं म्हणजे काय झालं?
सोहम मला म्हणलं मगापासून मोबाईल बघत बसला तुम्ही, आणि जेवायला चल म्हणलं.
अगं मग ते आपलं यूट्यूब चॅनलवर आता आपल्या 98,600 सबस्क्राईब झाली ती. थोड्याच दिवसात आता आपली 1400 कमी आहे ती, 1 लाख सबस्क्राईब होणार आहे ती. मग त्याची जरा फोटो बिटो मी एडिटिंग करत बसलो होतो मोबाईलमध्ये, माहिती आहे का तुला?
मग असं सांगा की मग
मग मोबाईल डवचला डवचला म्हणजे काय मोबाईलमध्ये काय असं काय 10 लाखात चोरी करायला का काय गुन्हा केला? आपल्याच कामाचं करायला 1 लाख सबस्क्राईब होणार आहे ते आपले थोड्याच दिवसात, माहित आहे का तुला?
माहित आहे की मी रोज बघते किती सबस्क्राईब वाढली कमी झाली.
माहित आहे तुला पण भांडणा झालंय जोर आहे.
भांडणं मी करत ना, तुम्ही करता.
माहित आहे माहित आहे. घर
तुमच्या मित्राला विचारा कोण भांडणं करते आणि कोण नाही, कोण गरीब वाटते विचारा.
बरं विचारा मित्रांनो, मला सांगा आता 1 किलोमीटर शेत लांब आहे आमचं, मग हिनं घरनं रिकामं यायचीस तर घरनं जर डबा घेऊन आले असते इथं तर आम्ही रानात किती मस्त जेवण केलं असतं.
मग हाडकुत्र्या कशाला म्हणलो त्याला? हाडकुत्र्या म्हणलो तुला पण मारतो मामीला पण मारतो म्हणल्यावर मी पण आणला ना डब्बा. बस आता उपाशी.
अगं मी कशाला म्हणत असलं काय,
सोहमनं सांगितलंय पण मला.
सोहमनं एकाचं दोन केलेलं असल्यावर
बघू आता रात्री सोहम शाळेला गेलाय म्हणून आता रात्री खरं खोटं करू.
मी कशाला कोणाला शिवे देऊ, आपला तसला स्वभावच नाही वाईट.
बघू की रात्री खरं खोटं करू सोहम आले बघू.
खरं नाही का, मी माझ्या माझ्या मोबाईलमध्ये मी एडिटिंगच्या नादात होतो, मी काय शिव्या वगैरे दिलेल्या नाही त्या, खरं सांगायला तुला.
सोहम आलता माझ्यासोबत शेतात, पण त्याला मी शाळा 10 वाजता भरते म्हणून जा मला माघारी.
मग सोम्याला आणला असतं इथं खरं खोटं केलं असतं की लगेच.
रात्री करू की मग आता रात्री.
काय लय अवघड आहे. मी कशाला शिव्या देऊन, जरी दिलेले असले तर त्यात काय एवढं, मग काय अंगाला बोकं पडणार त्या शिव्या दिले.
पण जेवायचं म्हणलं शिवाय द्यायचं काय कारण आहे? तुमच्याच पोटाचं आम्ही बघायचं.
अगं मग तुझं काम आहे की आता शेतकरी आपण माणसं म्हणल्यावर मस्त एक असं गोल टोपलं घ्यायचं, ते फिल्ममध्ये दाखवते ती बघ, गोल टोपल्यात पाणी भाकरी मस्त घेऊन यायचं, झाडाखाली बसायचं, मस्त आपण एकत्र जेवण करायचं. ते असं चित्र जर डोळ्यासमोर आलं तर ते किती मस्त वाटायला लागलंय. तसं जेवण केलं नसतं काय शेतात मग?
मग फोन केला, फोन बसला ना, मोबाईल तर बघत बसला.
एडिटिंग कराल तो मग एडिटिंग, अगं एडिटिंग करत असताना फोन कशाला उचलायचं, आपल्या आपल्या कामावर लक्ष दिलं पाहिजे.
मग फोन उचलायला किती वेळ लागते? पण बायकोचा पण फोन उचलत ना.
मग मी करणारच होतो थोड्या वेळात,
मी तुम्ही फोन केल्यावर मी कुठल्या पण कामात राहू द्या, उचलते तुमचा फोन, आणि तुम्ही फक्त एडिटिंग करताना माझा फोन उचलत ना.
म्हणजे आम्ही वाईट आहोत, राहू द्या.
नाही, तुम्ही नाही, मीच हो.
हां हां हां, मग काय एवढं असतंय होय बोलणं काय बी. जा, मला काय एवढी भूक नाही जास्त.
लगेच रुसून बसताव. काय झालं का लगेच रुसून बसताव?
कशी
बाय, मी बाय असून मी रुसत नाव, लगेच रुसताव.
कुठं काय झालंय रुसाला, जा मला शेतात काम आहे ते.
जेवायला येत नाव का मग?
लाईट इथे आता 11-12 वाजता ही मोटर चालू करून कांदा भिजवायचं, तर
जेवायला येत नाव का?
जेवायला नाही आता.
रुसलो हो, कळते मला लगेच.
जेवायला येतो माझे मी, पाणी लावतो 10-20 साराला पाणी लावून येतो, थोड्या वेळात जेवण करून जातो. तुझी तू जेव जा आता जाऊन.
आता कधी जाऊ मी तेवढं लांब? आता आले होतं तुमच्यासोबत येते गाडीवर. राहू द्या,
मला 1-2 वाजतेल्या.
राहू द्या, मग जाऊ परत.
काय लय अवघड आहे बाबा आता. राहू दे, माझं थोडं काम राहिलं एडिटिंगचं, मग ती एडिटिंग मी करतो आता. तर असू द्या मित्रांनो, तुमचं लक्ष आमच्या ब्लॉगकडं बरं का. आणि आपण खूप छान प्रकारचे आता रोज रोज असेच ब्लॉग बनवणार आहे, ब्लॉगिंग करत करत कॉमेडीसुद्धा करणार आहे. आणि आपल्या आता सबस्क्राईब वाढत आलती बरं का, 1000-1200 कमी राहिली ते आपल्याला.
1400 कमी येते
1000-1200 म्हणू दे की का 1400 लगेच नुसतं खरं बोलायचं सवय आहे बाबा.
आता. भांडखोर कोण आहे? भांडखोर कोण आहे तुम्ही सांगायचं.
भांडकर कोण आहे कोण का असं ना, मी आता ठोकळा सळा आकडा म्हणला 1000-1200, तर तू रेग ना रेग खरी सांगायला लागलायस 1400 म्हणा. असं 1000-1200 200 न काय होणार आहे इकडं?
200 सबस्क्रायबर काय थोडी झाली का? एकासाठी अडते माणूस, एकासाठी माहित आहे का?
अगं ह्या एका व्हिडिओमुळं आपलं 200,
1 लाख मधनं एक गेलं तरी 1 लाख होत नाही, आणि 200 सांगायला तुम्ही.
ह्या एका व्हिडिओमुळं आपली 200-300 सबस्क्राईब वाढतील माहित आहे. बघणारे लगेच आपल्याला सबस्क्राईब करून ठेवणार आहे त्यांनी, ती काय असं सोडून जाणार आहे होय? सबस्क्राईब आणि लाईक फिक्स करणार आहे ते आपल्याला. मी ठोकसाळ 1000-1200 म्हणत होतो, तू लगेच 1400 म्हणलीच हो.
बघू मग. 200 म्हणजे लय झालं हो. 200 एक म्हणजे
ए बाबा, तुमचं ती इंजिनिअरिंगचा आकडाच लय मोठा असते, 200 लय झालं मग.
मग 200 का थोडं झालं का? 1 लाखात नाही एक जरी गेलं तरी 1 लाख नसते, माहित आहे का नाही?
लय झालं, राहू द्या. ती गणित तर मला सांगूच नको, उगं डोसकं खवळाचं काम करू नको.
मग तुम्ही सांगा आता भांडखोर कोण आहे, मी काही नाही.
असू दे कोण तर, मला सवय भांडायची बस का.
सगळ्याला वाटतं तुम्ही गरीब आहो पण.
असं वाटू दे. तर मित्रांनो, असू द्या बरं का सपोर्ट. मस्त आमची डेली ब्लॉगिंग असं सारखं आमची घरात पण चेष्टा मस्करी चालू असते बरं का.
अशी पण आमची सारखं चालू असते ते, पण सगळ्याला वाटतं ह्यानीच गरीब आहे ती.
चालू असते ती, पण आम्ही सारखं चेष्टा मस्करी करायचं आम्हाला सवय लागलेला आहे. आणि आम्ही असं शांत कधीच बसत नाही बरं का, सारखं बोलत आणि हसत खेळत राहिलेला असतो. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा जीवन जगत असताना खूप खूप भारी वाटतंय. असू द्या तुमचा सुद्धा आम्हाला सपोर्ट. आणि शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघताना तुम्हाला नेमकं कसं वाटतंय कमेंटद्वारे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. तर आपण भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.